मी आमदार झालो हे मला अजूनही पटत नाही, पण लोकांनी मला आमदार केलं. राज्यातील तरुण आमदार रोहित पाटील याचा आमदारकीचा पहिला दिवस. आमदार झालो हे मला अजूनही पटत नाही, पण लोकांनी मला आमदार केलं. मला माझ्या कष्टाचं फळ मिळालं. तसेच राज्याच्या हितासाठी जे प्रश्न मला विधानसभेत मांडायचे ते मी मांडणार, असंही रोहित पाटील यांनी सांगितलं आहे. राज्यातील तरुण उमेदवार आणि स्वर्गीय आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी आपल्या आमदारकीचा पहिला दिवस सकाळी औक्षण करून सुरुवात केली आणि यावेळी ग्रामस्थांच्या भेटीगाठी आणि समस्या जाणून घेण्यासाठी पहिल्या दिवसापासून सुरुवात केली आणि यावेळी रोहित पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. मला अजूनही पटत नाही आमदार झालो, पण जे कष्ट केले आठ नऊ वर्ष त्या कष्टाचं फळ मला मतदारसंघातल्या लोकांनी दिलं. येत्या काळामध्ये जे काम अनौपचारिक पद्धतीने करत होतो ते आता औपचारिक पद्धतीने करणार आहे. तासगाव तालुक्यात नवनवीन कंपन्या आणण्याचं काम करणार आहे. तसेच राज्यातले व्यवसाय बाहेर जात आहेत, हा चिंतेचा विषय आहे. रोजगारांना संधी देणारे तसेच आरोग्याचे अनेक समस्या आहेत त्या सोडवणार आणि ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार. राज्याच्या हिताच्या साठी जी भूमिका मला घ्यावी लागेल आणि जे प्रश्न मला मांडावे लागतील ते मी विधानसभेत मांडणार असल्याचं रोहित पाटील यांनी सांगितलं आहे.
मला अजूनही पटत नाही आहे, पण जे कष्ट गेले आठ नऊ वर्ष घेतलं होतं त्या कष्टाला फळ या मतदारसंघातल्या लोकांनी दिलेलं आहे आणि मला आनंद आहे की येत्या काळामध्ये जे काम अनौपचारिक पद्धतीने करायला मिळत होतं ते आता एक बॅच मिळाल्यानंतर चांगलं काम करायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणात काम मी या मतदारसंघामध्ये करून दाखवेल.
युवकांसाठी एक नवीन रोजगार कशा पद्धतीने उपयोग आणणार आहात किंवा तुम्ही एम I D C मांडला होता त्याबद्दल काय सांगाल?
एम I D C मी मतदारसंघात मंजूर केली आहे, तिथे चांगल्या कंपन्या आणणं हे आमचं उद्दिष्ट असणार आहे. राज्यातला रोजगाराचा दर जर घटता बघितला, राज्यामधून बाहेर जाणारे व्यवसाय उद्योग जर बघितले तर ते चिंतेचा विषय आहे आणि त्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याची भूमिका माझी पुढच्या पाच वर्षामध्ये असेल.
आता इथला द्राक्षाचा व्यवसायाचा खूप मोठा प्रश्न आहे, फसवणूक होते, त्या पद्धतीने कशा पद्धतीने तुम्ही
तर प्रशासन, बाजार समिती, शासन या सगळ्यांचा संगम घालत एक मॉडेल तयार करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना विक्री माध्यमातून कुठेही अडचण येऊ नये, विक्री चेन तयार व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
म- युवकांसाठी करताय, तसं वरिष्ठ लोक असतील, महिला असेल, यांच्यासाठी नवीन काय डोक्यात योजना कल्पना आहेत?
आता एक तरुण म्हणून ज्या अपेक्षा माझ्याकडनं आहेत आरोग्याच्या बाबतीमध्ये मी या दोन्ही घटकांसाठी काम करू शकतो आणि करतोय, त्यामुळं त्याला थोडंसं अपग्रेड करून आम्ही काम करू आणि ज्येष्ठ नागरिकांच्या काही मागण्या आहेत, माता भगिनींच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या पुढे घेऊन जाईल.
राज्यात आता तरुण लोकांना उमेदवार म्हणून आले आहेत, त्यांच्यावर कुठं एक संगनमत करून किंवा एक आता महायुतीच्या ह्याच्यासाठी विरोधात कशा बरोबर आवाज उठवणार?
राज्यहितासाठी जी भूमिका आम्हाला घ्यावी लागेल आणि जे प्रश्न आम्हाला मांडावे लागतील ते प्रश्न मांडण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील.
शेवटचा प्रश्न, आज पहिला दिवस आहे, कशा पद्धतीने नियोजन असेल, काय काय काय?
नाही, आज फक्त लोकांना भेटतोय, वरिष्ठांकडून निरोप आल्यानंतर मी मुंबईला निघतोय.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.